आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे तैतीसाव्या जयंतीनिमित्त जिंतूर शहरात फुले शाहू आंबेडकर विचारमंच जिंतूर व गौर बंजारा समाज बांधवांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तैतीसाव्या जयंतीनिमित्ताने जिंतूर शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. फुले शाहू आंबेडकर विचारमंच जिंतूर व गौर बंजारा समाज बांधवांच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा येथे दिनांक नऊ एप्रिल मंगळवारी रोजी सायंकाळी सहा वाजता नगरपरिषद जिंतूर समोर सप्त खंजिरी वादक पंकज पाल महाराज यांचे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा समाज प्रबोधन व कार्यक्रम, तसेच डॉक्टर प्रकाश राठोड अध्यक्ष तिसरे अखिल भारतीय बंजारा साहित्य संमेलन वाशिम तथा राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय तांडा सुधार समिती यांचे लोकशाही और संविधान बचाना भारत की जिम्मेदारी या विषयावर व्याख्यान व बंजारा समाजात प्रसिद्ध असलेले नामा बंजारा यांचेही भव्य व्याख्यान होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुकुंद सावजी कळमकर, चेअरमन सुंदरलाल सावजी कळमकर, उद्घाटक रमेशचंद्र दगडूलालजी दरगड, स्वागताध्यक्ष सुरेखाताई शेवाळे टाले, डॉक्टर सुभाष पेम पोमानाईक जाधव, विशेष उपस्थिती राजाभाऊ नगरकर, ज्येष्ठ पत्रकार नारायण शंकर राठोड, अध्यक्ष इंदिरा श्री आश्रमशाळा गडदगव्हाण, राहुल प्रधान कोचिंग क्लासेस जिंतूर, गुणीरत्न वाकोडे, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते हिरकाबाई भावसिंग आडे, समाज प्रबोधनकार निजाम काजी, समाजसेवक तसेच प्रमुख उपस्थिती व प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत सत्कार मूर्ती रामभाऊ राऊत, सचिव महात्मा फुले विद्यालय वस्ता, परमेश्वर वैजनाथ आप्पा मेंदकुडे, महात्मा फुले शिक्षक परिषदेचे स्वस्थ राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित, तसेच सुंदराबाई सामाजिक कार्यकर्ता अंबरवाडी यांचा सत्कार, तसेच सामाजिक क्षेत्रात विविध प्रावीण्यासह काम केलेल्या नागरिकांचा गौरव करण्यात येणार आहे. त्यामुळे या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक शरद सुदामराव चव्हाण व संजय रामराव आडे, सामाजिक कार्यकर्ते तथा जयंती उत्सव समिती जिंतूर यांच्या वतीने करण्यात येत आहे. म्हणून महाराष्ट्र बाबा राज के साथ जिंतूर.